नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या बातम्या. सुरुवात करूया पुणे मेट्रोच्या एका मोठ्या यशाने. पुणे मेट्रोने मे 2025 मध्ये 4.7 दशलक्षाहून अधिक प्रवाशांना सेवा दिली आहे. यामुळे पुणेकरांसाठी एक पर्यावरणपूरक आणि वेळेची बचत करणारा प्रवासाचा पर्याय उपलब्ध झालाय. त्यामुळेच पुणे मेट्रो शहराच्या वाहतूक व्यवस्थेत महत्त्वाचा बदल घडवते. पुण्यात मेट्रो तर सुसाट धावतीये, पण राजकारणातही काहीतरी नवीन घडलंय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठे बदल झालेत. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संघटनात्मक बदल केलेत. यामुळे सुनील टिंगरे यांची पुणे शहराच्या पूर्व विभागाच्या अध्यक्षपदी तर सुभाष जगताप यांची पश्चिम विभागाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त म्हणजेच 10 जून रोजी म्हाळुंगे बालेवाडी येथे होणाऱ्या कार्यक्रमापूर्वी ही महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली आहे. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलंय की अपात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांवर कोणताही कायदेशीर कारवाई केली जाणार नाहीये. सुमारे 2200 सरकारी कर्मचाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतले तर त्यांची नावं यादीतून वगळण्यात येत आहेत, मात्र त्यांच्याकडून पैसे वसूल केले जाणार नाहीयेत. पुणे महावितरणने विद्युत सुरक्षा सप्ताहांतर्गत नागरिकांसाठी ऑनलाईन विद्युत सुरक्षा पोर्टल सुरू केलंय. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी 54,000 नागरिकांनी सहभाग घेतलाय, अशी माहिती महावितरणचे संचालक राजेंद्र पवार यांनी दिली आहे. त्यांनी वीज सुरक्षेबाबत नागरिकांना अधिक सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. विद्यार्थी सहाय्यक समितीने ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांसाठी पुण्यात उच्च शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली आहे. तर समितीच्या 2 नवीन वसतिगृहांच्या उभारणीमुळे 336 मुलींसाठी निवास व्यवस्था वाढवण्यात आली असून 6 जूनपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे, अशी माहिती समिती व्यवस्थापनाने दिली आहे. पुण्यात प्रस्तावित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाला स्थानिक शेतकऱ्यांचा तीव्र विरोध सध्या कायम आहे. विमानतळ रद्द करण्याच्या मागणीसाठी आता पुरंदर तालुक्यातील बाधित गावातील शेतकरी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र पाठवणार आहेत. या पत्राद्वारे राष्ट्रपतींनी घटनात्मक पालक म्हणून हस्तक्षेप करावा अशी विनंती यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. प्रसाद प्रकाशनतर्फे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ज्येष्ठ कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे आणि ज्येष्ठ प्रकाशक अनिल मेहता यांना सन्मानित करण्यात आलंय. या कार्यक्रमात 18 पुस्तकांचं प्रकाशनही करण्यात आलं, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे.
पुणे नाशिक रस्त्यावर नुकतीच कोट्यवधी रुपये खर्चून बांधलेली ड्रेनेज लाईन पुन्हा तोडण्यात आल्याने प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा पर्दाफाश झालाय. या प्रकारामुळे नागरिकांच्या पैशांची उधळपट्टी आणि नियोजनाचा अभाव स्पष्ट दिसून येतोय. जनतेचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया गेल्याने तीव्र संताप व्यक्त होतोय. या अजब कारभारावर कठोर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे. आणि आता याच्याशीच निगडीत पुढची एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. पुणे नगर रस्त्यावरील शास्त्रीनगर चौकात डंपरने चुकीच्या दिशेने येऊन दुचाकीला धडक दिल्याने 31 वर्षीय तन्वीर आलम खान या बीपीओ कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आता पुढचा अधिक तपास सुरू आहे. धनकवडी परिसरात सासरकडून होणाऱ्या सततच्या मानसिक छळाला कंटाळून 35 वर्षीय वर्षा तुकाराम रणदिवे या विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पती तुकाराम रणदिवे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार नणंदेसह 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.